tambdi surla mahadev मंदिर. गोव्यातील प्रत्येक गावाला एक वेगळेच महत्त्व आहे. प्रत्येक गावाचा ऐतिहासिक वारसा आहे. त्यापैकीच tambdi surla हे सुद्धा असंच निसर्गसंपन्न असं गाव. सह्याद्रीच्या पायथ्याशी असलेले tambdi surla गाव भगवान महावीर अभयारण्याच्या परिसरात आहे. याच गावात गोव्यातील सर्वात जुने प्रसिद्ध असे मंदिर आहे, ते म्हणजे tambdi surla mahadev मंदिर. भगवान महावीर वन्यजीव संरक्षित निर्मळ आणि दुर्गम परिसरात वसलेले आहे. बाराव्या शतकातील हे मंदिर शांत, प्रसन्न आणि हिरव्यागार वनस्पतींनी वेढलेले आहे. tambdi surla हे गाव सत्तारी तालुक्यातील वालपोई या मुख्य शहरापासून बावीस किलोमीटर अंतरावर असलेल्या जंगली प्रदेशाच्या मध्यभागी आहे. मोले किंवा वालपोई मार्गाने tambdi surla मंदिराकडे जाता येते. मंदिराकडे जाताना वाहतुकीची कोणतीही सोय नसल्याने स्वतःच्या अथवा भाड्याच्या वाहनाने जावे लागते. रस्ता धोकादायक वळणाचा व अरुंद असल्याने वाहन चालवताना सावकाश जावे लागते. हे मंदिर दहाव्या ते चौदाव्या शतकात गोव्यात भरभराटीला आलेल्या कदंब यादव मंदिर स्थापत्य कलेचे एक सुंदर उदाहरण आहे. हे मंदिर बाराव्या शतकात बांधले गेले होते, त्यामुळे ते गोव्यातील सर्वात जुने मंदिर आहे. हे मंदिर भगवान शिवाला समर्पित आहे. या मंदिराचे तीन भाग आहेत: गर्भगृह, प्रवेशद्वार आणि सभामंडप. मंदिराचे मुख्य देवता गर्भगृहात विराजमान आहेत आणि नंदीची मूर्ती सभामंडपात आहे. मंदिराची संरचना, कलाकृती, कोरीवकाम या मंदिराच्या सौंदर्यात अधिकच भर घालतात. या मंदिराच्या बाह्य भागात मंदिर स्थापत्यकलेची काही खरोखरच अद्वितीय वैशिष्ट्ये दिसून येतात. मध्यवर्ती कक्षाच्या बाह्य भिंतींच्या दोन्ही बाजूला भारतीय पौराणिक कथांमधील पवित्र त्रिमूर्तींच्या कोरलेल्या प्रतिमा स्पष्टपणे दिसतात. हे मंदिर बेसॉल्टपासून बांधले गेलेले आहे. हत्ती आणि साखळ्यांच्या गुंतागुंतीच्या कोरीव कामांनी सजवलेले हे चार खांब अष्टकोन कमळाच्या फुलांनी सजवलेल्या दगडी छताला आधार देतात. या मंदिराच्या वास्तुकलेचे आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे उगवत्या सूर्याची पहिली किरण या मंदिरात येतात, त्यामुळे मंदिराचे गर्भगृह सोनेरी होऊन जाते. अशा प्रकारे सुंदर आणि ऐतिहासिक परंपरा मिरवत ऊन पाऊस वारा झेलत अभंगपणे उभे असलेले दुसरे मंदिर गोव्यात अन्यत्र कुठेही नाही. महाशिवरात्रीला या मंदिरात मोठा उत्सव देखील असतो. मित्रांनो, अगदी मोजक्याच ठिकाणी आपल्याला ही मंदिरे बघायला मिळतात, त्यामुळे तुम्ही देखील हे मंदिर एकदा तरी पाहाच. हा तर मित्रांनो, कसा वाटला tambdi surla mahadev मंदिराचा व्हिडिओ कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.